सोने आणि चांदीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली ऐतिहासिक तेजी अचानक थांबली असून गुरुवारी झालेल्या जोरदार घसरणीमुळे गुंतवणूकदारांमध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. विशेषतः सोने आणि चांदीवर आधारित एक्सचेंज ट्रेडेड फंड्स म्हणजेच ई टी एफमध्ये मोठा उलटफेर पाहायला मिळाला. मुंबईसह देशविदेशातील बाजारात अनेक गोल्ड आणि सिल्वर ई टी एफमध्ये एका दिवसात पंधरा ते एकवीस टक्क्यांपर्यंत घसरण नोंदवण्यात आली, तर चांदीच्या ई टी एफमध्ये तब्बल एकोणीस ते वीस टक्क्यांची मोठी पडझड झाली. या ई टी एफमधील घसरणीचा परिणाम मूळ सोने चांदीच्या किमतींवरही दिसून आला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे दर काही उच्चांकानंतर खाली आले, तर चांदी देखील मागील विक्रमानंतर किंचित घसरली. परिणामी एम सी एक्स सारख्या व्यासपीठांवरही सोने चांदीचे भाव दबावात आले. ही घसरण केवळ किमतींपुरती मर्यादित न राहता गुंतवणूकदारांच्या मानसिकतेवरही परिणाम करणारी ठरली आहे. विश्लेषकांच्या मते या अचानक बदलामागे जागतिक आर्थिक आणि राजकीय परिस्थितीतील घडामोडी कारणीभूत आहेत. अमेरिकेच्या आर्थिक धोरणांबाबतचे संकेत तसेच काही भौगोलिक राजकीय कलाव कमी झाल्याने सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोने चांदीतील आकर्षण काहीसे कमी झाले. यामुळे अनेक गुंतवणूकदारांनी नफा वसुली करत आपल्या पोझिशन्स विक्रीला काढल्या आणि ई टी एफमध्ये तीव्र घसरण झाली. महत्त्वाची बाब म्हणजे ई टी एफमध्ये झालेली घसरण ही मूळ धातूंच्या किमतींपेक्षा कितीतरी पटीने जास्त होती. उदाहरणार्थ, चांदीच्या ई टी एफमध्ये जवळपास वीस टक्क्यांची घसरण झाली, तर एम सी एक्सवर चांदीचे फ्युचर्स भाव केवळ दोन ते चार टक्क्यांनी खाली आले. या तफावतीमुळे ई टी एफमधील अस्थिरतेबाबत गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तज्ज्ञांच्या मते सध्याची परिस्थिती ही जोखमीची असली तरी काही गुंतवणूकदारांसाठी संधीची देखील ठरू शकते. दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी घाई न करता संयम ठेवणे आवश्यक आहे आणि अल्पकालीन ट्रेडर्सना अधिक सावध राहण्याचा सल्ला दिला जात आहे. बाजारातील ही घसरण गुंतवणूकदारांना आपली रणनीती, जोखीम व्यवस्थापन आणि पोर्टफोलिओ पुन्हा तपासण्याची गरज अधोरेखित करणारी ठरत आहे, कारण सोने, चांदी आणि ई टी एफ बाजारात अस्थिरता वाढलेली स्पष्टपणे दिसून येत आहे.